मुंबईत होत असलेला विकास तसेच मोडकळीस आलेल्या बिल्डिंगच्या पुनर्विकासाच्या कामाला आता जोर धरू लागलाय. परंतु काही विकासक दिलेल्या वेळेनुसार कामे पूर्ण करत नाहीत. यामुळे सामान्य जनतेला मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वयंसमूह पुनर्विकास योजनेअंतर्गत म्हाडा येथे प्रवीण दरेकर यांना कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा देऊन अध्यक्षपद निर्माण केले. या पदभार कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे आमदार, नगरसेवक व भारतीय जनता पक्षाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. विकासक व सामान्य जनता यांनीही आपली कामे मार्गी लावावीत यासाठी मोठी गर्दी केली होती. नवीन अध्यक्ष प्रवीण दरेकर महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरण या पदाच्या जनतेला कितपत फायदा ठरेल हे आता पाहणं विशेष आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
करून काय सांगाल?
आपण सगळ्या अपेक्षा प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि मुंबईतला मध्यमवर्गीय रहिवासी जो आहे त्याला सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मोठं घर कसं मिळेल याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांचा सुद्धा या सेल्फ आणि क्लस्टर समूह पुनर्विकासास पाठिंबा आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य मध्यमवर्गीयाला मोठा दिलासा मिळणार आहे.
महाराष्ट्र गृहनिर्माण सोय समूह पुनर्विकास प्राधिकरण नेमून त्यांना जे अध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांना मंत्रिपदाचा दर्जा दिल्यामुळे मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आज त्यांचा पदग्रहणाचा कार्यक्रम होता, तर त्या निमित्तानं मी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब व आमच्या जिल्ह्याच्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आम्हाला असं वाटतंय की सोय समूह पुनर्विकासाच्या माध्यमातून दरेकर साहेब निश्चितच जे बेघर लोक आहेत, जे सोसायटीमध्ये राहणार आहेत, जे घराच्या बद्दल त्रस्त झालेत आहेत, अशा लोकांना चांगलं घर देण्याचं काम ते करतील. आणि त्यांनी जवळजवळ या मुंबई शहरामध्ये अठरा ते वीस बिल्डिंग इमारतीचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून स्वयंपूर्ण विकासाच्या योजनेतून एका एका व्यक्तींना हजार, बाराशे, चौदाशे स्क्वेअर फुटाचं घर त्यांनी दिलेलं आहे. आणि आम्हाला असा विश्वास वाटतो की प्रवीण दरेकर साहेब एक ग्रास रूटचे नेते आहेत, ते आमदार आहेत आणि त्यांना गरिबीची जाण आहे, झोपड्याची जाण आहे, इमारतीची जाण असल्यामुळं ते निश्चितच मुंबई शहर आणि महाराष्ट्रातील जनतेला घरं मिळवून देण्यासाठी, हक्काचं घर देण्यासाठी आणि मोठा असा सुसज्ज सर्व सोयीयुक्त निवारा देण्यासाठी ते सक्षम ठरतील.
डेव्हलपमेंटला चांगलंच आहे. म्हणजे एक डिपार्टमेंट ज्या स्वतःच्या जे म्हाडाच्या टेनंट्स आहे त्यांना स्वतः बिल्डिंग बांधायला मिळते ना, त्यांचा स्वतःच्या हक्काचं घर त्या लोकांना करायला मिळेल.
योजना या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चालवतो. एकंदरीत नियोजनाची, एकंदरीत पुनर्विकासाची योजना त्या या प्राधिकरणाला आहे. शेवटी जोपर्यंत बैठकीत आज एक प्रेझेंटेशन झालं, ज्यामध्ये.
इसका भी ले ले, बहुत बना वाला दोनों. ये अपने इसके होरे ग्रुप के. हाँ, ये दो, ये दो.
राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुका स्वबळावर होणार की युती आणि आघाडीमध्ये होणार याचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे निवडणूक लढू इच्छित असणाऱ्या प्रत्येक पक्षातील भावी उमेदवारांचं टेन्शन आता वाढलं आहे. त्यातच ऐन निवडणुकांपूर्वी पक्षांतराला देखील वेग आला आहे. महापालिका निवडणुकांपूर्वी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करणारे नेते आणि कार्यकर्ते सुरू असलेलं पक्षांतरण हे जवळपास सर्वच पक्षांसाठी आता डोकेदुखीचा विषय ठरत आहे.
बृहन्मुंबई महानगरपालिकेने पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त भूषण गगरानी, उपायुक्त विश्वास मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली बांद्रा किल्ला या ऐतिहासिक परिसरात फिट मुंबई अभियानाची सुरुवात केली. फिटनेस दिल से हे या अभियानाचे ब्रीदवाक्य आहे. प्रत्येक मुंबईकराच्या फिटनेस प्रवासाला नवीन दिशा देत नगरपालिकेने मुंबई कोस्टल रोड या स्थापत्य चमत्काराच्या किनारी जागतिक दर्जाचा सायकलिंग ट्रॅक आणि नयनरम्य रनिंग प्रोमेनेड अशी उत्कृष्ट सोयी निर्माण केल्या आहेत. या अत्याधुनिक आणि प्रतिकात्मक अधोसंरचनेचा गौरव सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि राज्यापासून राष्ट्र तसेच स्थानिक ते जागतिक स्तरावर फिटनेसचा संदेश प्रसारित करण्याच्या उद्देशानं L and T B M C coastal road half मॅरेथॉनचे आयोजन करण्यात येत आहे. हा उपक्रम भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि फिट इंडिया मुव्हमेंट यांच्या प्रतिष्ठित तत्वावधानाखाली पार पडणार असून त्याचे व्यवस्थापन लोहा फाउंडेशनद्वारे केले जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मोठी बातमी समोर येत आहे. काँग्रेसला मोठा धक्का बसला असून नेत्यानं भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. महाविकास आघाडी आणि युतीमधील सर्वच घटक पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली. मात्र या निवडणुका युती आणि आघाडी म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर याबाबत अनिश्चितता आहे. ही अनिश्चितता केवळ पक्षांचंच नाही तर स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांचं देखील टेन्शन वाढवत असल्याचं दिसून येत आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक वादळी ठरली. मंत्री आणि सचिवांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. प्रशासकीय अधिकाऱ्यांना मंत्र्यांनी धारेवर धरले. एकीकडे प्रशासन शेतकऱ्यांना मदत निधी मिळाल्याचा दावा करत आहे, तर दुसरीकडे जिल्हाधिकारी मात्र मदतीबाबत वेगळाच सूर आळवत आहेत. तर शेतकरी मदत मिळाली नसल्याची ओरड करत असल्याचा आरोप मंत्र्यांनी केला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करत काय मदत केली याचा गोषवारा सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निवडणुकीपासून ते कोर्टापर्यंत अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून महिलांना प्रत्येक महिन्याला सरकारकडून पंधराशे रुपये दिले जातात. विशेष म्हणजे या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांची संख्याही अत्यंत जास्त आहे. विधानसभा निवडणुकीत या महायुतीला योजनेचा प्रचंड असा फायदा झाला आहे आणि थेट सत्तेवर याचीच संधी मिळाली आहे. मात्र या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा परिणाम झाला असून खर्च देखील वाढला आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारकडून एका वर्षात त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च करण्यात आले असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून उघड झाली आहे. या योजनेसाठी इतर विभागाच्या निधींचा वापर केला जात असल्याचा सातत्याने आरोप केला जात आहे.
वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षण दोन सप्टेंबर आणि मराठा समाजातील तरुणांच्या लग्नांवर मत व्यक्त केले आहे. दोन सप्टेंबर रोजीच्या जी आर विरोधात आता प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा शड्डू ठोकले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राज्यात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच वंचितने भूमिका जाहीर केली असून ओबीसी महासंघ, मंत्री छगन भुजबळ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सप्टेंबर महिन्यातील शासन निर्णयाला विरोध केला आहे. ओबीसी आणि भटक्या विमुक्त महासंघाने दोन सप्टेंबर रोजीच्या जी आरला विरोध करण्यासाठी मोर्चाचे आयोजन केले. त्यात प्रकाश आंबेडकर सहभागी होणार आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समावेश न करण्याची भूमिका आंबेडकर यांनी मांडली आहे. यापूर्वी दोनदा सरकारने असा प्रयत्न केला, यश आले नसल्याचं ते म्हणाले आहेत. त्यामुळे हैदराबाद सातारा गॅझेट आणि त्यांच्या अंमलब आणि त्याच्या अंमलबजावणी विरोधात विरोध तीव्र होत असल्याचे समोर आले आहे. राज्यात सुरू असलेल्या सायबर जनजागृती सप्ताहानिमित्त मुंबई सेंट्रल लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या पुढाकाराने नागरिकांमध्ये डिजिटल सुरक्षिततेबाबत जनजागृती मोहीम राबविली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या राज्यव्यापी उपक्रमाचे उद्घाटन देखील करण्यात आले. या अंतर्गत शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी सायबर सुरक्षा कार्यशाळांचे आयोजन करण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमराज कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर तज्ज्ञांनी सुरक्षित ऑनलाईन वर्तन आणि सायबर हायजीन या विषयांवर मार्गदर्शन केले. नागरिकांना आवाहन करण्यात आले असून सायबर गुन्हा झाल्यास एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईनवर त्वरित संपर्क साधावा. महिला, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र सत्रांद्वारे माहिती दिली जात आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
गेली पाहिजे की जेणेकरून तुम्ही ते रोखण्यासाठी स्वतःच प्रयत्न करू शकता. तर आमचे गायकवाड मेजर आहेत, ते तुम्हाला याच्या संदर्भात अगदी व्यवस्थित माहिती देतील.
सायबर जनजागृती, सायबर फ्रॉड. माझं नाव पोलीस हवालदार गायकवाड, मी ए टी एस दहशतवाद विरोधी पथक. त्याच्यात ट्रान्सफर करून टाकायचं. आरटीजीएस करा, आरटीजीएस करा, करा, मी जर तेवढा वापर आणि तुम्ही जर दुसरा अकाउंट आहे तर तुमचं वेगळं वापरा ना, युपीआय वापरा, काय वापरायचं, कशात पण वापरा, तो कार्ड कार्ड करा, स्वॅप करा. एक अकाउंट असं ठेवा कशात लिंक करू नका. त्यामुळे काय होईल, जर धोका झाला तर तुम्ही थोडीफार रक्कम द्यावी, नाही तर तुमचं मेन जर अकाउंट खाली झालं तर तुम्हाला काय करायचं? अजून काय कोणाला अडचण?
आपण अजून मागे हे जे सायबर गुन्हेगारांचे एकदम पुढे गेलेले. सगळ्यात महत्वाचं सायबर फ्रॉड म्हणजे काय? सायबर फ्रॉड सायबर फ्रॉड पासून कशी काळजी घेतली पाहिजे? किती लोकांसोबत इथे बसल्या सायबर फ्रॉड झालेला आहे? कोणासोबत झालाय का? कोणाचे पैसे गेलेत का? कोणाचा सायबर फ्रॉड आजूबाजू झालाय का कोणाच्या नातेवाईकांमध्ये, ओळखीच्यांमध्ये? हा? तर सायबर फ्रॉड म्हणजे आपण जर आपण आजारी पडल्यावर कशी आपल्या शरीराची काळजी घेतो, डॉक्टरकडे जातो, आपल्याला सेफ ठेवतो, किंवा आपलं दुकान आहे किंवा आपली तिजोरी आहे, ती जर आपण सेफ ठेवण्यासाठी लॉकर वगैरे अशा गोष्टी सुद्धा टाकतो, तोच प्रकार सायबर फ्रॉड म्हणजे डिजिटल फ्रॉड, सायबर फ्रॉड. खरेदी करतो, रिवॉर्ड पॉईंट मिळवतो, बरेच बरेच शैक्षणिक भरपूर प्रकार आहे. क्रेडिट कार्ड असू द्या किंवा तुमचं डेबिट कार्ड असू द्या, आपण काय करतो, आपलं अकाउंट आपण लिंक करतो. आपलं अकाउंट जेव्हा आपण लिंक करतो तेव्हा आपला डाटा स्प्रेड केलेला असतो, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं, प्रत्येकाने वाट बघा, साठ दिवसाचा कालावधी. जर तुमची पैसे तुमची बँक परत करत नसेल तर काय करायचं? किती लोकांना माहिती? बरेच काय म्हणतात आता येत नाही, गेले गेले जाऊ द्या. नाही, कधी बँकिंग ओम्बड्समन नाव ऐकले तुम्ही? सर्वात सुखी माणसं तुम्ही इथं बसले, हे पूर्ण भारतासाठी सांगतोय मी. तुम्ही सगळ्यात सुखी काय आणि लकी काय, कारण तो जे ऑफिस आहे तुमच्या बाजूला आहे, आरबीआय, बँकिंग लोकपाल, बँकिंग लोकपाल म्हणतात इंग्लिशमध्ये, बँकिंग ओम्बड्समन. साठ दिवसानंतर तुम्ही तिथं जायचं.
आळा घालू शकतो. धन्यवाद सगळ्यांना.
आणि महत्वाचं म्हणजे पब्लिकमध्ये शेअर करा. पोस्टमॅन हा पब्लिकमध्ये जाणारा व्यक्ती आहे, हे महत्वाचं आहे. लोकांना सांगा आणि एक अवेअरनेस.
हा जो ऑक्टोबर महिना आहे तो आपण सायबर जनजागृती म्हणून साजरा केला जातो. याच्या मोहिमेअंतर्गत आम्ही जे शासकीय कार्यालय आहेत किंवा शाळा, कॉलेज याच्यामध्ये जाऊन आम्ही सायबर फ्रॉड संबंधात माहिती देतो की त्यावाचून आपण कसं स्वतः वाचलं पाहिजे किंवा अवेअरनेस कसं केलं पाहिजे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.